नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज पत्ताकोबीपासून दोन रेसिपी दाखवणार आहे. तर एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी बनवणार आहे मी. यासाठी इथं पत्ताकोबी घेतलेली आहे, बारीक कट करून घ्यायची. बाजारातून आणल्याबरोबर पत्ताकोबी धुता येत नाही म्हणून मी कट करून प्लेटमध्ये टाकून धुवून घेणार आहे. तर आता इथं धुवून घेतलेली आहे. याच्यामध्येच आता कोथिंबीर, भाजलेल्या दोन मिरच्या टाकायच्यात, लसण पाकळ्या टाकायच्या 2-4, अद्रक टाकलेली आहे थोडीशी. आता एकदम छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता याच भांड्यामध्ये 1/3 कप पोहे घेतलेत आणि 1/3 कपच त्याच्यातला अर्धा रवा घेतलेला आहे. तर आता याच्यामध्येच बटाटे एक कट करून टाकायचे. बटाटे तुम्ही उकडलेलं घेतलं तरी चालते, तर मी इथं बटाटे कच्चं घेतलेलं आहे आणि एकदम बारीक फोडी कट करून टाकायचे त्याच्यामध्ये आणि पेस्ट बनवून घ्यायची याची. आणि थोडंसं पाणी टाकायचे, कारण पोहे आणि रवा असल्यामुळं घट्टपणा येतो, त्यासाठी पाणी टाकायचे. आता इथे एकदम बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे मी आणि थोडंसं आणखीन वाटून घेणार आहे. तर टोपणामध्ये थोडेसे तुकडे राहिले होते आणि सर्व आता एकजीव करून घ्यायचे, आणखी एकदा फिरवून घ्यायचे. आता इथे एकदम बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तर याच पहिल्या वाटणामध्येच टाकून घ्यायचे. मी ज्या वाटणामध्ये ती पत्ताकोबी, कोथिंबीर, मिरची वाटलेली आहे त्याच वाटणामध्ये टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर हा पौष्टिक असा नाश्ता आहे, तर मुलांच्या आवडीचा आहे आणि मुलांना खायला पण किंवा डब्याला पण देऊ शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चवीनुसार मीठ टाकायचे, धने जिरे पावडर टाकायचे, चिमूटभर खाण्याचा सोडा टाकले. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर मी आणखीन थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. ते सर्व एकत्र करून घ्यायचे. आता इथे एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे मी खाण्याचा चिमूटभर सोडा टाकलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचे.
आता मी गॅसवर छोटं तडका पॅन ठेवलेला आहे, तेल गरम केले, जिरे मोहरी टाकायची त्याच्यात, थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, थोडंसं हिंग टाकले आणि हे सर्व आता ह्याच्यामध्ये ह्या बॅटरमध्ये टाकायचे. थोडेसे तीळ टाकलेत. आता ही फोडणी या बॅटरमध्ये टाकून घ्यायची आणि मिक्स करायचे. आता एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे. तर मी आता इथं गॅसवर डोशाचा तवा ठेवलेला आहे आणि याला तेल लावून घ्यायचे. तेल किंवा बटर लावलं तरी चालते. तर मी इथं तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यावर डोसा बनवून घ्यायचा आहे. बनवत असताना थोडासा जाड वाटते आणि नंतर भाजल्यानंतर एकदम पातळ होतोय. आता इथे डोसा तयार झालेला आहे. 5 मिनिट झाकण ठेवायचे. 5 मिनिटानंतर चेक करायचे. थोडंसं तेल लावायचे अशा पद्धतीनं. थोडंसं भाजायचं राहिलं असेल तर थोड्या वेळ आणखीन भाजून द्यायचे आणि नंतर अशा पद्धतीनं चौकून आदर करून घ्यायचे आणि पलटून भाजून घ्यायचे. तर मुलतण्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. तर एकदम चवदार असा हा डोसा आहे, तर नक्की बनवून बघा. आता इथं दुसरा डोसा आणखीन बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर न तेल लावताच बनवणार आहे, कारण सुरुवातीचं तेल आहे थोडंसं. तर बघू शकता 2 डोसे इथं मी तयार करून घेतलेले आहेत. बॅटर आणि शिल्लक आहे. तर मी आता याच्यावर आप्पे पॅन ठेवलेला आहे आणि तेल लावून घ्यायचे. तर आता ही दुसरी रेसिपी दाखवणार आहे याच बॅटरची. तर याचे आप्पे बनवून घ्यायचे. तर मी एकाच व्हिडिओमध्ये 2 रेसिपी बनवून दाखवणार आहे, बघू शकता. मध्यभागी शेवटला टाकायचे आप्प्याचं बॅटर आणि झाकण ठेवायचे. 10 ते 5 मिनिट असंच झाकून ठेवायचे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि चेक करून बघायचे एकदम असं भाजलं का नाही. नसलं भाजलं तर आणखी 5 मिनिट ठेवायचे. आता इथं एकदम छान असं भाजलेलं आहे खालचा भाग. तर अशा पद्धतीनं पलटून घ्यायचे चमच्यानं. वरच्या बाजूला थोडंसं तेल लावायचे आणि खालचा भाग पण असं भाजून घ्यायचे, बघू शकता. तर तयार झालेले आहेत आप्पे, दोन्ही पण नाश्ता तयार झालेला आहे, बघू शकता. दह्यासोबत किंवा दह्याच्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता.
तर बघू शकता एकदम मऊ असे झालेले आहेत, डब्याला देऊ शकता तुम्ही पण मुलांच्या. तर मी आता ही जवसाच्या चटणीसोबत खाणार आहे, कारण नाही त्याच्यासोबत काही नसलं तरी त्याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळं एकदम चवदार असा नाश्ता आहे. आता सर्व आप्पे मी एका ताटात काढून घेणार आहे. लोणचं किंवा शेंगदाणे चटणी किंवा जवसाची चटणीसोबत खायचे तर एकदम छान आणि चवदार असं लागते. तर मी इथं जवसा चटणी घेतलेली आहे आणि त्याच्यासोबत खाणार आहे मी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.